श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी तिन्ही जगाचा, आईविना भिकारी. हे विधान किती बरोबर आहे ना? आईविना आपल्याला काय करता येईल बरं? बाळपण पहिला शब्द आईच हा उच्चारतो, हो ना? आपल्या पडणारा जो शब्द उच्चारतो तो म्हणजे आई. घरी आल्यावर जिला आपण शोधत बसतो ती म्हणजे आई. माझी आई जरी शिकलेली कमी असेल ना, तरीही सगळ्यांच्या मनातलं त्रास तिला न सांगताही कळते. ज्यांना आई नाही त्यांना माहीत असतं की आई नसली की आपल्याला आयुष्यच अर्धवट बनून जातं. माझ्या आयुष्यातील पहिली गुरु म्हणजे माझी आई, कारण तिनेच मला मुळाक्षरे पहिले अक्षर शिकवलं आहे ते म्हणजे अ. माझी आई, आई तुझ्यासाठी दोन शब्द, लव्ह you माझी आई. कारण तू मला जन्म दिला नसता तर एवढं सुंदर जग मी कसं बघितलं असतं आणि एवढ्या सुंदर परिवाराची मुलगी किंवा सून म्हणून मी कशी आली असती. आणि हा बघा माझा गोंडस बाळ आहे, किती गोड आहे ना. या बाळाची आई मी माझ्या आईच्या आईमुळेच झालेली आहे. तर आज सकाळ झालेली होती मस्त छान छान मस्त गुलाबाचं फूल तुम्ही तर बघितलेच असाल ना. आज आमच्या गार्डनमध्ये मस्त छान असा फ्लावर उगवलेला होता. मग काय, आपल्या आईची ड्युटी सुरू झाली. सकाळी उठा, मस्त दूध गरम करा, स्वतःची काळजी घ्या. मग म्हटलं चला रात्री ड्रायफ्रूट भिजू टाकलेले होते ते खाऊन घेऊया. ड्रायफ्रूट वगैरे खाल्लं. आता माझ्या बाळाला मस्त छान दात आले आहे आणि डाळ पण तो चावायला शिकलेला आहे. म्हणून म्हटलं चला आता आपल्या बाळालाही द्यायचं जायचं, म्हणून त्याला पण मस्त काजू बदाम वगैरे दिलेलं होतं ते पण शिलून. मग म्हटलं आज कशाची भाजी करायची, म्हणून कालच अहोंनी घेऊन आणलेले होते मशरूम. तर तेच पाण्यामध्ये गरम पाण्यामध्ये भिजत घातलं असं आणि त्यांच्या वरचा जो छिलका असते, जो काळा पडलेला असतो ते काढून घेतलं आणि कापून घेतलं. त्यानंतर अहोंना लवकर जायचं होतं आज, म्हणून म्हटलं चला त्यांच्यासाठी रात्रीच आम्ही आक्षा केलेल्या होत्या त्या पण लसणाच्या पानाच्या, तर त्यांचा नाश्ता करून देऊ म्हटलं, तर त्या काढून दिलं. आणि आपल्या जीवनाची सुरुवात तर खूप छान झालेली आहे, मला हे माहीतच आहे. आणि तेच जीवन आपले सुखी आणि समाधानी राहण्यासाठी आपल्याला देवावर विश्वास ठेवावा लागतं. आणि जे देव कुठेतरी आहे, दिसत नसलं तरी नक्की आहे, कारण की आपण जसं विचार करतो तसं कधी होत नाही. आणि जे कधी विचार केलेलं नाही राहत ते नेहमी होतं. आणि जे देव आपल्यासाठी करतो तो नेहमीच चांगलं असतं. एवढं चांगलं सुंदर असं जीवन मला मिळालेलं आहे की नाही ते फक्त देवामुळे. आणि त्या देवाने मला सुंदर असे आईबाबा दिले आहेत. त्यांच्या आईबाबाच्या पुण्याचे कर्म आहेत की मी या घरामध्ये पडलेली आहे. आणि एवढं सुंदर मला म्हणजे घर म्हणा, परिवार म्हणा, माझ्या घरचे लोकं म्हणा, खूप छान मिळाले. आणि हा गोंडस बाळ पण माझ्या जीवनामध्ये आलेला आहे. आता मला माझ्या जीवनामध्ये काहीही नाही पाहिजे, जसं माझं चालू आहे तसंच राहिलं पाहिजे, म्हणून मी देवाची भरपूर अशी प्रेरणा करते आणि त्याला आशीर्वाद मागते. मस्त आम्ही तयार वगैरे झालो आणि मंदिरात येऊन गेलो. आणि माझ्या बाळाला पूजा करण्यात एवढं जास्त रस आहे की खूप जास्त, बघू शकता तो भोलेबाबाचा मस्त असा भक्तच आहे म्हणाल ना तरी पण चालेल.
सगळेच जण आम्ही मंदिरात आलो. अहो, मी आणि अयांश वगैरे नमस्कार केला देवाला की जे सगळं काही सुखी आहे तसंच सुखी राहू देत बाबा म्हणून. आणि माझ्या बाळाची नेहमी चुलबुल चुलबुल चालू असते, ते इथे पण चालू राहते. आणि माझ्या सासूबाई तर एवढ्या चांगल्या आहेत की भरपूर जास्त. आणि रोज संध्याकाळी आपल्या घरातल्या घरात, हा शहरी भाग आहे ज्या ठिकाणी आम्ही राहतो त्या ठिकाणी जास्त लोक घराच्या बाहेर निघत नाही, तरी पण कोणत्या तरी बहाण्यानं घराच्या बाहेर निघावं म्हणून माझी सासूबाई अयांशला मस्त माझ्या बाळाला संध्याकाळी रोज मंदिरात आणतात. तर तो मला सांगत होता, मम्मा असं खाली बसायचं, पायाची घडी करायची आणि ओम म्हणायचं. त्याच्या हाताचे तुम्ही बघू शकता तो काय शिकवत आहे मला. त्याला जरी तर म्हणजे बोलता येत नसेल तरी पण मला थोडं थोडं तो सांगायला लागलेलं होतं की मम्मा ओम म्हणायचं बा म्हणून. आणि मी त्याची टिंगल बुडवत होती, मस्त मज्जा येत होती दोघांना पण. या छोट्याशा बाळामुळे मला पण भरपूर काही काही नवीन नवीन शिकायला मिळते. माझ्याकडे कोणत्या पण देवाची तुम्ही पूजा करत असाल पण आत्मविश्वासाने करा. भलेही 1-2 तास न बसलेले बरं, पण 2 मिनटं जरी बसलेत आणि मनातून त्यांना प्रे केली का देवा मला हे पाहिजे ते पाहिजेत बा म्हणून, आणि त्याच्यासाठी तुम्ही जर कष्ट केले तर नक्की देव तुमची इच्छा पूर्ण करणार आहेत. आणि हे आहेत माझे नवरोबा, जे नवीन असतील त्यांना माहिती नसेल बघा, हे आहेत अयांशचे पप्पा. आणि सर्वात मनाने चांगले आणि सगळे म्हणजे तुला जसं करायचं आहे, तुला जसं राहायचं आहे, तू ज्याच्यामध्ये खुश आहेस ते कर बाई, असं आहे. ज्या याच गोष्टीमध्ये मी खुश आहे त्या गोष्टीमध्ये तू काही करू नको, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ते प्रत्येक गोष्टीमध्ये माझ्या साथ देतात आणि दिसायला जेवढे स्मार्ट आहेत ना तेवढेच मनाने पण खूप छान आहेत. सगळ्या गोष्टी समजून घेतात माझी. आमची जोडी म्हणान की नाही सगळी उलटी. ते जेवढ्या साफसफाईचे, ते जेवढे नीटनेटके राहतात, त्यांना वस्तू जागेची वरची जाग्याच पाहिजे, पण मी तशी नाही, मी सगळी उलटी आहे. अशी देवाने आमची जोडी बनवून ठेवलेली आहे. तरी पण अयांशचे पप्पा सगळं काही सहन करून माझ्यासोबत आणि मला हॅप्पी ठेवायसाठी राहतात आणि बाळाची काळजी घेत. तर बघा, जेव्हा आम्हाला बाळ नव्हतं तेव्हा ते नेहमी म्हणायचं, काय रे बाबा मुलं नुसते त्रास देतात, असं करतात तसं करतात असं म्हणून. आणि सर्वात जास्त काळजी आता अयांशचे पप्पा अयांशची घेतात मस्त. बघा किती छान दिसत आहे की नाही बापलेकांची जोडी. आणि देवाच्या कृपेने अशीच ठेवा, कोणाची नजर नको लागोत. आणि प्लीज तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. मंदिरातून आलं, बाबाला मस्त बँकेमध्ये लवकर जायचं होतं आज, म्हणून त्यांना जेवण करायला देऊन दिली. पोळ्या टाकल्या मस्त छान गरमागरम. म्हटलं चला आता सर्वांचं तर पेटोबा झालं, अयांशचे पप्पा पण गेलेत कामाने, आणि म्हटलं चला आता आपलं पेटोबा करून घ्यायचं म्हणून म्हटलं चला ताट करून घेते आता. मस्त घेतलं ताटामध्ये, मस्त सलाद केला होता, मस्त पोळ्या केलेल्या होत्या, चपात्या आणि भाजी केलेली होती, मस्त अशी मटणासारखी झालेली होती बघा आज भाजी. आणि घेतलं जेवायला, स्वतःचा पेट भरून टाकलं मस्त. मग त्याच्यानंतर म्हटलं चला आता थोडं तर जेवण झालं आहे, तेवढ्यातच आपलं जेवण करता करता आमचं बाळ पण, बाळाचं आधी मस्त त्याला दूध पोळी देऊन दिलेली होती खायसाठी मस्त छान. आज अंगणवाडीत जायचा प्लॅन होता पण कॅन्सल झालं, नाही तर दुपारचे जेवण माझं बाळाचं तिकडेच राहते अयांशचं. दिसायला छोटा आहे पण मोठा धमाका म्हणतात की नाही, छोटा पॅकेट बडा धमाका, तसं आहे माझं बाळ. सगळ्या गोष्टी मस्त बडाई कौतुकाने करत राहते. आणि अयांशच्या नवनवीन गोष्टी आम्हाला बघायला मिळत आहेत आणि मस्त दिवस चाललेले आहेत. आणि बघता बघता बघा माझं बाळ 2 वर्षाचं व्हायला लागलेलं आहे आता.
वाव, कोणी घालून दिली कॅप?
आईने घालून दिली. खूपच छान दिसत आहे. दाखवू इकडे. स्मार्ट झालं माझ्या अयांश. हाय कर सर्वांना. हाय. माझ्या मम्माच्या चॅनलला सबस्क्राईब करा ना सगळेच जण आणि लाईक पण करा. आम्हाला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. हो ना दादू? हां, अच्छा अच्छा, इकडे या, मागे या. मम्मा, मम्मा आणि मम्माचा दादू. बघा किती मोठा झालाय माझा अयांश. केवढूशा होता, बघता बघता एवढं मोठं होऊन गेलं. हो ना बाळा? मम्माला पप्पी देऊन दे, किची देऊन दे ना. दे, मी घालू तुझी कॅप? तूच घालशील?
आराम करून घेतलं संध्याकाळी. माझ्यासोबत माझ्या बाळालाही झोपवलं. त्याची झोप जर झाली तर मग आपली रात्र खूप चांगली जातात, कारण की मुलांची जर झोप झालेली नाही तर नुसते चिडचिड चिडचिड करत असतात. तर कसं तरी करून मी त्याला झोपवलं. झोपत नव्हता बट्टा, कारण की त्याला आई आणि बाबासोबत नुसतं खेळायचं असतं. कारण दुपारी आई बाबा झोपत नाही, TV वगैरे बघत असतात किंवा काहीतरी शिवपुराण वगैरे त्यांचं ते चालू असते. आणि आज आईची होती BC party, म्हणून त्याला तिथे जायचं होतं आईसोबत. पण मी काही जाऊ दिलं नाही, कारण की संध्याकाळी जर तो गेला तर रात्रीला लवकर झोपेल आणि रात्रीलाच लवकरही उठतो. मग रात्री 12 ते 1 वाजतापर्यंत आम्हाला जागवतो, म्हणून मी त्याला काही जाऊ दिले नाही. मग दुपारी त्याला मस्त आराम करवलं आणि इथे हळूच हळू मी भांडे लावत होती, कारण की माझं बाळ आता झोपलेला होता. तो उठेल असं वाटत होतं, म्हणून त्याची काळजीपोटी मी हळूहळू भांडे लावत होती मस्त. आणि एका बाजूला चहा पण ठेवलेला होता मस्त चहा वगैरे, कारण की आई गेली होती पार्टीला, म्हणून बाबाला चहा द्यायचं होतं. तर म्हणून म्हटलं चला थंडी आहे तर आपण पण घेऊन घेऊया, म्हणून मस्त चहा वगैरे पण केला आणि मस्त प्यायला वगैरे बसलेलो होतो. आणि आजचं बेत संध्याकाळचं खूप मस्त आहे. आज मी मस्त कुकसा भाजी करणार आहे, तर ते वेळ तुम्हाला बघायची आहे तर रेसिपी त्याची तुम्हाला समोर राहावं लागेल, काय काय मी करते बा म्हणून. आणि माझ्या बाळाची माझं जसेच भांडे रचून झाले तेवढ्यातच माझ्या बाळाचं म्हणजे झोप झालेली होती. त्याला उठवायला मी आली तर बघा व्हिडिओ करत आहे म्हणून मस्त नाटकं चालली होती. मस्त त्याला प्रेमाने उठवते, अयांश बाळ उठा उठा, पण नाही बाबा काही उठायला रेडी नाही. आणि माझं बाळाचं असं आहे, उठल्याबरोबर त्याची मम्मा त्याला दिसली पाहिजे. ते सकाळ असो, दुपार असो किंवा रात्र असो, केव्हा पण उठलं तरी डोळ्यासमोर त्याची आई त्याला दिसली पाहिजे. जसंच पकडलं तसंच मस्त मिठी मारून मस्त अयांश होता माझ्या खांद्यावर. आणि हा क्षण एका आईसाठी खूप चांगला असतो आणि खूप मस्त वाटते मला. जरा म्हटलं आता दादूचं मस्त दूध वगैरे सगळं काही पिऊन झालं, म्हटलं चला स्वयंपाकाला लागू. आणि मी तुम्हाला सांगितलं होते आणि कुकसा भाजी मी करणार आहे, त्याच्यासाठी मस्त 2-4 पाकळ्या लसणाच्या घेतल्या, मिरच्या कापल्या आणि मेथी. मग तेल गरम केलं आणि तेल 2 साड्या टाकल्या कढईमध्ये आणि त्याच्यामध्ये टाकलं जिरं मोहरीचं तडका आणि लसण आणि मिरच्या टाकून घ्या. आणि जे आपण मस्त हिरवीगार अशी मेथी टाकलेली होती की नाही ते पण टाकून घ्यायचं आहे. ते तडतडल्याच्या नंतर आपल्याला तिथे चवीपुरतं मस्त तिखट, मीठ, हळद वगैरे सगळं काही टाकून घ्यायचं आहे आणि मसाला थोडासा, कारण की ही भाजी रशाची असते म्हणून इथे सगळं काही टाकून घ्या. ते सगळं काही झाल्याच्यानंतर आणि ते ह्याचं म्हणजे बारीक
कुकसा भाजीचा तिला वाळवतात, ते जेव्हा हिरवीगार असते तेव्हा वाळवतात, तिला पिसून छानून वगैरे मस्त ठेवतात. आणि 2 ते 4 टमाटर टाकायचे, कारण की ही आंबट भाजी खूप छान वाटते आणि गरमागरम खायची आणि ते पण भातासोबत चवीला खूप छान वाटते आणि टेस्टी वाटते. आणि कुकसा भाजीला दुसरं काय नाव आहे ते काही मला माहिती नाही, भाजी बुरका असं म्हणू शकतात असं वाटते. तर ते झालं, मग त्याच्यानंतर पाणी टाकून घ्या, तुम्हाला जेवढी भाजी हवी आहे तेवढी. आणि थोडासा कुकसा म्हणजे 2 चमच कुकसा घेतले तर 2 चमच तिथे पीठ टाकावं लागतं, तांदळाचा पीठ. आणि त्याला असं असं बुरकवून घ्या, तुमची भाजी रेडी होते. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.